नमस्कार मंडळी, Megha's khamang recipes and all फनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाळीदार अशी इडली बनवणार आहोत. तर ही इडली आज आपण मुरमुऱ्यापासून बनवणार आहोत आणि ते सुद्धा इडली पात्राचा वापर न करता. तर आपण आज कुठल्या पद्धतीने इडली बनवणार आहोत हे पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत जरूर पहा. तर ही इडली आपण अगदी वेगळ्या पद्धतीची करणार आहोत. तर सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर भांड्यामध्ये 2 कप मुरमुरे घेतलेले आहेत. तर हे मुरमुरे चाळून घेतलेले आहेत आणि ज्या मुरमुऱ्यांचा आपण चिवडा बनवून खातो ना, तर तेच मुरमुरे मी इथे वापरलेले आहेत. यामध्ये पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत मुरमुरे आणि 1-2 मिनिटासाठी मुरमुरे आपल्याला पाण्यामध्येच टाकायचे आहेत आणि त्यानंतर त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर आता पहा, मी यामधले सगळे मुरमुरे काढून 2 मिनिटानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. तर सगळे मुरमुरे काढून घेते. तर हे मुरमुरे छान असे भिजतात, अगदी यांना वेळ लागत नाही. 1-2 मिनिटामध्ये छान मऊ झालेत मुरमुरे. आता यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, साधारण 2 चमचे पाणी घालायचं आणि हे मिक्सरवरती फिरवून घेतलेलं आहे. तर आता मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर याची बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर ही पेस्ट एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. मुरमुरे खूप लवकर भिजतात, ते वेळ जास्त घेत नाही, त्यामुळे लवकर याची प्युरी पण होते. तर आता ही सगळी पेस्ट काढून घ्यायची भांड्यामध्ये. आणि हे मुरमुऱ्यांना ना कोणी कोणी लाह्या असं सुद्धा म्हणतं, कुठल्या भागात लाह्या तर कुठल्या भागात मुरमुरे, अशी वेगवेगळी नावं आहेत. तर मुरमुरेचं पेस्ट काढून घेऊन त्यामध्ये 1 कप बारीक रवा चाळून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. रवा बारीक किंवा मोठा, जर जाडसर रवा असेल तर तो एकदा मिक्सरच्या भांड्यात फिरवायचा आणि मग वापरायचा. त्यामध्ये 1 कप एवढं दही घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता सगळं आपण मिश्रण एकजीव करून घेऊयात. तर दही घेतलेल्या कपामध्येच पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. तर सुरुवातीला मी 5 ते 6 चमचे एवढंच पाणी ॲड केलेलं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. तर यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाहीयेत. दही घातल्यामुळे अगदी सुटसुटीत सैलसर मिश्रण तयार होतं. तर जवळजवळ एक 7 ते 8 चमचेच एवढं पाणी वापरलं होतं मी अगोदर आणि आता 2-3 चमचे म्हणजे अर्धा कप पाणीच लागलेलं आहे मला पूर्ण प्रोसेसमध्ये. अर्धा कप पाणी पुरेसं आहे, कन्सिस्टन्सी व्यवस्थित होते यामध्ये इडलीसाठी. तर हे तुम्ही पाहू शकता. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 20 मिनिटासाठी रेस्टवर ठेवायचं आहे. तोपर्यंत चटणीसाठी साहित्य घेतले. तर एक चिरून घेतलेला कांदा, 1 टेबलस्पून एवढं जिरं, 2 ते 3 लसण पाकळ्या, एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेली आहेत, काही कोथिंबीर घेतली, 1 टोमॅटो मोठा मोठा चिरून घेतलाय आणि 3 ते 4 हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतलेत. पॅनमध्ये 1 पळीभर तेल घातलं आणि त्यामध्ये 1 चमचाभर जिरे घातलेले आहेत. त्यानंतर यामध्ये शेंगदाणे घातलेत, लसण घातलेला आहे आणि याला व्यवस्थित परतून घेतलेलं आहे.
तर आपल्याला चटणी मीडियम हीटवरती करायची आहे आणि त्यानंतर हिरवी मिरचीचे काप घालायचे, कांदा घालायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला पुन्हा टोमॅटो वगैरे घालून घ्यायचा आहे. पण कांदा अगोदर थोडासा हलका लाल रंगावरती फ्राय झाला की मग टोमॅटो घालायचा आहे. तर आता पुन्हा यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. हलकासा कांदा शिजला की मग टोमॅटो ॲड केलेला आहे. टोमॅटो ॲड करून थोडासा मऊ होऊ द्यायचा आणि मग यामध्ये 1 टेबलस्पून एवढं डेसिकेटेड कोकोनट वापरलेलं आहे. तर तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि कोथिंबीर घालून घेते. तर हे सगळं मिश्रण पुन्हा एकजीव करून घेण्यासाठी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे आणि वाफ काढल्यानंतर इथे मी जे दह्याचं वापरलेलं पाणी होतं तेच पाणी मी इथे वापरणार आहे. तर पहा, अर्धा कप एवढं पाणी यामध्ये घातले आणि पुन्हा यावरती एक उकळी येऊ द्यायची आहे, झाकण ठेवून द्यायचं आहे. आता छान उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे पहा, आता मिश्रण छान असं थंड झालं की चांगली फाईन प्युरी होते, नाहीतर मग हाताला पोळतं किंवा एअर टाईटनिंग होते. तर त्यासाठी हे जे मिश्रण होतं ते थंड होऊ द्यायचं आहे. तर आता हे सगळं फिरवून घेणार आहे मिक्सरमधून. तर आता छान अशी याची हे पहा पेस्ट तयार झालेली आहे, रंगही छान आला, एकदम बारीक झालेली आहे. आता भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि आवडीनुसार दाट किंवा पातळ करूयात. तर यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. अगोदर सगळं मिश्रण काढून घेते. आता फोडणीसाठी मी ते पॅनमध्ये एक पळी तेल घातलं होतं आणि त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घातलेलं आहे. आता एक कढीपत्त्याचं अख्खं देठ मी इथं वापरते. साधारण 10 ते 12 पाने असतील कढीपत्त्याची. तडका छान गरम झाला की मग आपल्याला या चटणीमध्ये सोडून द्यायचं आहे. खमंग फोडणी बसलेली आहे आणि मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. छान चटणी आपली रेडी आहे. आता 3 प्रकारच्या मी इथे वाट्या घेतलेल्या आहेत, एकसारख्याच 3 वाट्या आहेत. तर या वाट्यांना मी तेल लावून घेत आहे. एकसारख्या आणि एकाच साईजच्या वाट्या आहेत, तर तुम्ही कुठल्याही साईजची वाटी वापरू शकता, लहान किंवा मोठी. तिन्ही वाट्यांना तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावून झाल्यानंतर यामध्ये आता पाहूयात आपण आपलं बॅटर. तर 20 मिनिटानंतर आपलं बॅटर छान असं फुगलेलं आहे. यामध्ये 1 चमचाभर इनो घातलाय, त्यामध्ये पाणी घालायचं आणि त्याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं. एकाच डायरेक्शनमध्ये पटकन अगदी फिरवून घ्यायचं आहे. वेळ वाया न घालवता बॅटरमध्ये मिश्रण एकजीव करून घ्यायचं. इनो घातल्यानंतर करण्याच्या जस्ट अगोदर इनो वापरायचा आहे आपल्याला. तर आता पटापट आपण वाटीमध्ये आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे. तर पहा, या छोट्या पळीने मी 2 पळी एका वाटीमध्ये बॅटर वापरत आहे. तुमची जर पळी मोठी असेल तर 1 पळी वापरली तरी चालेल.
आता तिन्ही वाट्यांमध्ये मी हे बॅटर घालून घेतलेलं आहे, पण इनो घातलं की अगदीच ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. तर त्यासाठीच मी अगोदर तेल लावून घेतलं होतं वाट्यांना, म्हणजे ऐनवेळी वेळ वाया न जाता फ्लफी बॅटर झालेलं असतं, तर यामध्ये एअर टाईट होऊ शकते. तर यामध्ये एअर जर बसला तर मग आपली इडली फुगणार नाही. तर असं टॅप करून घ्यायचं दोन्ही हाताने, म्हणजे जर यामध्ये हवा बसली असेल तर ती निघून जावी. आता इकडे गॅसवरती मी कढई ठेवले आणि त्यामध्ये असा स्टँड ठेवला आहे. आता यामध्ये अर्धा लिटर एवढं पाणी घातलेलं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि यामध्ये 3 वाट्या ठेवलेल्या आहेत. तुमच्या जर वाट्यांची साईज थोडीशी लहान असेल तर 4 वाट्यासुद्धा आरामात बसतात, माझ्या बसत नाही आहेत म्हणून मी 3 वापरलेल्या आहेत. यावरती पटकन झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 15 मिनिटाची स्टीम करून घ्यायची आहे. आता 15 मिनिटाची वाफ काढून झाल्यानंतर अगदी टम्म अशी आपली इडली फुगलेली आहे. चेक करण्यासाठी बतई घातली, क्लीन निघाली. तुम्ही टिपपिकही वापरू शकता, हाताला काही चिकटत नाहीये, म्हणजे इडली परफेक्ट झालेली आहे. आता काढून घेऊयात एक एक इडली आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर खूप सुंदर रंग आलाय. थंड झाली की आपली इडली मग आपण याला रिमूव्ह करणार आहोत. तर थंड झाल्यानंतर बतईच्या साह्याने याच्या कडा अशा बाजू मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे खूप लवकर या आपल्याला निघण्यासाठी मदत होतात. तर चिकटत नाहीये हाताला, काहीच नाहीये, खूप जाळीदार आणि स्पॉन्जी अशी झाली की नाही आपली इडली तयार. रंगसुद्धा खूप पांढरा शुभ्र आलेला आहे. तर आता याच पद्धतीने या दोन्ही वाट्यांमधून आपण इडली बाहेर काढणार आहोत. तर बाजूनी कडा मोकळ्या करायच्या, म्हणजे अगदी सहज आपली इडली पात्राच्या बाहेर निघते या. तर या वाट्यांमध्ये केल्यामुळे इडली अगदी छान जाडसर अशी झालेली आहे. तर ही तिसरी पण इडली मी अशीच काढून घेणार आहे. अगदी सहज या वाटीतून या इडल्या बाहेर सेपरेट होत आहेत. तर आता पहा, या तिन्ही इडल्या माझ्या तयार झाल्या. दुसरी बॅच सेम पद्धतीने करून घ्यायची आहे. त्याच वाटीमध्ये पुन्हा तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावून झाल्यानंतर तिन्ही वाट्यांना बॅटर यामध्ये टाकायचं आहे. तर सेम 2 चमचे एवढंच बॅटर टाकलेलं आहे. छोटी पळी आहे त्यामुळे 2 पळी वापरलेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा वापरू शकता, टिफिनमध्ये, लंचमध्ये केव्हाही इडली तुम्ही करू शकता. अगदी पोटभर खाण्यासारखा हा नाश्ता आहे. तर कढईमध्ये सेम पद्धतीने ठेवून द्यायचं आहे तिन्ही इडल्या आपल्याला आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि पुन्हा 15 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. 15 मिनिटानंतर टम्म अशी आपली इडली तयार आहे. तर इथे तुम्ही बघा, खूप पांढरा शुभ्र असा रंग, जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशी आपली इडली तयार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Megha's Khamang recipes and all fun या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा आणि खात रहा.